श्री स्वामी सवर्थ तर शुक्रवारी सगळ्यात महत्वपूर्ण आणि मोठा स्वामी संदेश तुला मी आज देणार आहे जो संदेश तू फक्त अर्धा मिनिट ऐकताच तुझं आज नशीब बदलणार आहे तुझ्या घरी आनंदाच्या बातम्या आज येणार आहे फक्त या स्वामी संदेशला दुर्लक्ष करू नको मन लावून दोन मिनिट हा स्वामी संदेश शेवटपर्यंत आई तुझ्या घरी आनंदाच्या बातमी येणार आहे आज तू यशस्वी होणार आहे तर स्वामींचा संदेश तुला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी सवर्द गुरुदेव दत्त नक्की लिहा यशस्वी होण्याचा उत्तम पर्याय दुसऱ्यांचं बल जाण्यानं नेहमी आपल्याला बघता आलं पाहिजे ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा कष्टानी कमवलेलं कधीही संपत नाही आणि दुसऱ्यांचं मन दुखून कमवलेला पैसा आणि संपत्ती कधीही टिकत नाही त्यानी आपल्याला सुखही भेटत नाही म्हणून कधीही कष्टाचंच कमवा थोडं पण नेहमी आपण सुखात राहू कधीही कोणाचं वन पैसा आपल्याला झोपू देत नाही आणि देवसुद्धा आपल्याला कधी क्षमा करत नाही सर्व काही बदललं जाऊ शकत कारण ज्यावेळी इतर लोक वेळ वाया घालवत असतात त्याचवेळी यशस्वी लोक आपल्या इच्छाशक्तीच्या आधारे वेळेचा सदुपयोग तुमच्या देवाला कधीही सांगू नका की तुमच्या वाघ संकट किती मोठं आहे तुमच्या संकटाला सांगा की तुमचा देव किती मोठा आहे श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त